नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे व्हेज फिश फ्राय. ज्या लोकांना व्हेज डेच्या दिवशीही नॉनव्हेज खायची इच्छा होते ना, त्यांच्यासाठी हा खास पदार्थ. हा पदार्थ चवीला तर छान आहेच, पण हा पौष्टिकही आहे. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मुगाचे पॅटीस म्हणा, कटलेट म्हणा, व्हेज फिश फ्राय म्हणा, काहीही म्हणा, पण तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे पौष्टिक असे मुगाचे फिश फ्राय. तर त्याच्यासाठी इथे मी घेतलेला आहे मूग. मुगामध्ये आपल्याला पाणी घालून चोळून स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आहे आणि हे भिजत ठेवायचं आहे. 5 ते 6 तासानंतर मूग तुम्ही बघू शकता छान भिजलेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मूग मी काढून घेते. हा पदार्थ बनवायला एकदम सोपा आहे, मुलांना हा खूप आवडतो. तर आता मूग काढून झालेले आहेत, त्याच्यामध्ये मी एक वाटी भरून भिजून घेतलेले पोहे घातलेले आहेत, आलं घातलेलं आहे, लसूण घातलेलं आहे, हिरवी मिरची थोडी जास्तच घालायची आहे, कारण की मी याच्यात वरून लाल तिखट वगैरे घालणार नाहीये. जेवढं तिखट पाहिजे तेवढी आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. 1 चमचे धणे, 1 चमचे बडीसोप, अर्धा चमचे जिरं आणि लिंबू पिळलेला आहे. याच्यात घालायचे आहे कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. हे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी हे वाटून घेतलेलं आहे. हे आपल्याला जाडसरच खडबडीत असं वाटून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही याला कोणताही आकार देऊ शकता, शेप देऊ शकता. आता तुम्ही याला हार्ट शेप, सर्कल शेप, कोणताही तुम्हाला आवडेल असा कबाबचा शेप कोणताही देऊ शकता. मी फिशचा शेप दिलेला आहे. तर आता फिशचा शेप दिलेला आहे म्हणून मी आतमधून अशी मधोमध अशी कट करून घेते, जेणेकरून हे फिश सारखं दिसावं म्हणून. आता बाकीचे सर्व आपल्याला हे असे पॅटीस बनवून घ्यायचे आहेत. आता तव्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल गरम झालं की आपल्याला मध्ये हे तव्यामध्ये हे आपल्याला हे मुगाचे फिश सोडून द्यायचे आहेत. तर हे जे फिश फ्राय आहे ना, मुलांना खूप आवडतं, माझ्या मुलांनाही आवडतं आणि मुलांच्या फ्रेंड्सलाही आवडतं. आता तुम्हाला जर हे सकाळी बनवायचे असतील, म्हणजे मी असं करते, मुलांना जेव्हा टिफिनला द्यायचं असेल ना, तर रात्रीच मी हे सगळं सारण बनवून ठेवते, बॅटर याचं बनवून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी मुलं शाळेत जात असतील तेव्हा हे फ्राय करून द्यायचं. तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, नाश्त्यालाही देऊ शकता. अत्यंत हे पौष्टिक असे आहेत. एका साईडनं तळले गेले की दुसऱ्या साईडनं पण आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आहेत.
तर हे जे पॅटीस आहेत ना, हे छोट्या बुकेसाठीही आपलं पोटभरीचं काम करतं आणि फिरायला जातानाही आपण हे प्रवासात बरोबर नेऊ शकतो. चवीला खूपच छान लागतात हे. तर दोन्ही साईडनं आपल्याला हे असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपले हे व्हेज फिश फ्राय तयार झालेले आहे. मुगाचं फिश फ्राय तयार झालेलं आहे. तर तुम्हाला माझे हे मुगाचे फिश फ्राय कसे वाटले? जर तुम्हाला हे व्हेज फिश फ्राय आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.